मंडळी, कल्पना करा, जिथं कायद्याचं राज्य असतं तिथंच जर चाकू सुरे नाचू लागले, जिथं आमदारच असुरक्षित असतील तिथं लोकशाहीचं काय होईल? विधानभवनात मारामारी झाली, गुन्हेगारांचे टोळके पोहोचले आणि इतकंच नाही तर एका आमदाराला मारण्याचा कटच रचला गेला, असा खळबळजनक दावा एका खासदाराने केला. गुन्हेगारांच्या गाडीत हत्यार होती आणि लक्ष होतं जितेंद्र आव्हाड. काय खरंच महाराष्ट्रात राजकारण नव्हे तर गुंड राजकारण सुरू झालंय? या सगळ्या प्रकारामागे नेमकं कोण? पडळकरांच्या कार्यकर्त्यांचा हात, आव्हाडांचं आंदोलन, पोलिसांचा दडपशाहीपणा की विधानसभेच्या अध्यक्षांची अनास्था? आज आपण या प्रकरणाचा थरारक आणि राजकीय अंगांनी भरलेला तपशीलवार आढावा घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, गुरुवारी विधानभवनाच्या लॉबीत जे घडलं ते महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी काळं पान ठरलं. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार gopichand padalkar यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली आणि क्षणात विधानभवनाची यंत्रणा सतर्क झाली. पण हा वाद अचानक झालेला नव्हता. यामागे गेल्या काही दिवसांपासून स्फोटक राजकीय पार्श्वभूमी तयार होत होती. सुरुवात झाली होती gopichand padalkar यांच्या एका प्रक्षोभक वक्तव्यापासून. पादरींना ठोकायला बक्षीस दिलं गेलं पाहिजे असं त्यांनी म्हटल्यावर आव्हाड भडकले. त्यांनी या वक्तव्यावर सभागृहातच आवाज उठवला आणि पडळकरांविरोधात कारवाईची मागणी केली. यानंतर पडळकरांनी आव्हाडांना अर्बन नक्षल म्हणत प्रतिहल्ला चढवला आणि वादाचा सूर आणखी चढला. या पार्श्वभूमीवरच आव्हाडांनी एक टोकाचं विधान केलं. पडळकर हे मंगळसूत्र चोर आहेत. हा आरोप जुन्या घटनेवरून प्रेरित होता. या आरोपामुळे पडळकरही संतप्त झाले. यातूनच संघर्षाची ठिणगी पेटली. 17 जुलै रोजी दोन्ही गट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या गेटवर भिडले. पडळकरांच्या गाडीचा दरवाजा आव्हाड समर्थक नितीन देशमुखला लागल्यानं वातावरण तापलं. दुसऱ्याच दिवशी देशमुख आणि पडळकर गट भिडले आणि लॉबीत मारामारी झाली. हाच नितीन देशमुख एक कट्टर राष्ट्रवादी कार्यकर्ता आणि आव्हाडांचा विश्वासू सहकारी, याच्यावरच हल्ला झाला. या राड्यानंतर आणखी एक मोठा बॉम्ब फुटला. sanjay Raut यांनी माध्यमांसमोर दावा केला की या प्रकरणात गुंडांचा सहभाग होता आणि मकोका आरोपींच्या गाडीत चाकू सुरे होते. राऊत म्हणाले की माझ्याकडे पक्की माहिती आहे की जितेंद्र आव्हाड यांना मारण्याचा कट रचला गेला होता. त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून विचारलं, हीच का तुमची महाराष्ट्र संस्कृती? ते इतके आक्रमक झाले की त्यांनी राष्ट्रपती राजवट लावण्याची मागणी केली. राड्याच्या वेळी नितीन देशमुख यांना मध्यरात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यावर आव्हाडांनी थेट जीप समोर ठिय्या दिला. पोलिसांनी त्यांना फरफटत बाजूला नेलं. या प्रसंगावरून सरकारकडून केवळ एकाच बाजूवर कारवाई होत असल्याचा गंभीर आरोप झाला.
उलट आव्हाडांवरच सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. विजय वडेट्टीवार, जयंत पाटील यांसारख्या नेत्यांनी या गुन्ह्याचा निषेध केला आणि संपूर्ण विधानभवनात संतापाची लाट उसळली. जयंत पाटील म्हणाले की आम्ही एवढे भिडस्त का झालोय? ही लॉबी आहे की गुन्हेगारांचा अड्डा? या सगळ्या प्रकरणामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरही ताण आला. अनेक आमदारांनी त्यांच्यावर कमकुवत भूमिका घेतल्याचा आरोप केला. अजित पवारांनीही कडक निर्णय घेण्याची सूचना दिली. अध्यक्षांनी आश्वासन दिलं की प्रश्नोत्तराच्या तासानंतर कारवाई केली जाईल, पण खरंच कारवाई होईल की हे सगळं फक्त राजकीय डॅमेज कंट्रोल? या सगळ्या गदारोळात आणखी एक नाव गाजतंय, ऋषिकेश टकले, पडळकरांचा कट्टर कार्यकर्ता. या तरुणावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. विनयभंग, मारहाण, सरकारी कामात अडथळा, हाफ मर्डर आणि तोच लेजिस्लेटिव्ह असेंब्ली परिसरात राडा करतो. आणि आव्हाड म्हणतात, मग हे व्यक्ती विधानभवनात पोहोचतात कसे? या प्रकरणानंतर gopichand padalkar यांनी टकले आपला कार्यकर्ता असल्याचं मान्य केलं, पण घडलेली घटना दुर्दैवी असल्याचं सांगून ते थोडक्यात निघून गेले. त्यांचं मौन अनेक प्रश्नांची उत्तरं देतं का, की तेच जास्त संशयास्पद आहे? राजकीय नेते आता आपापल्या पक्षानुसार आरोप प्रत्यारोप करतायत, पण खरी भीती ही आहे की जर आमदारच सुरक्षित नाहीत तर लोकशाही कशी सुरक्षित राहील? एकीकडे मारहाण, दुसरीकडे कटाचे आरोप, गुन्हेगार विधानसभेत, पोलिसांच्या कृतीवर प्रश्न, हे सगळं बघता लोकशाहीची जागा आता गुंडशाहीने घेतलीये का, असा प्रश्न उपस्थित होतो. मंडळी, सत्ताधाऱ्यांची सत्ता वाचवण्यासाठी आता गुंडांचं सहाय्य घ्यावं लागतं का? जर विधानभवनाच्या पायऱ्यांवरच खुनाचे आरोप, मकोका गुन्हेगार चाकू सुरे घेऊन येणार असतील तर पुढचा टप्पा काय? आमदारांवर हल्ले की थेट लोकशाहीवरच? अजूनही अनेक कंगोरे या घटनेचे उलगडायचे बाकी आहेत आणि ही फक्त सुरुवात आहे. पुढं काय होणार हेच ठरवेल आपलं महाराष्ट्र कोणाच्या हाती जातोय. तुम्हाला या राड्यामागे काय कारण वाटतात? षडयंत्र की वैयक्तिक सूडबुद्धीतून केलेलं कृत्य? तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.